झालं का भाकरी?
हे काय चालू आहेत? तुम्ही आज लय लवकर आले.
आलो जरा कामाला नाही जायचो आज.
नाही आता एवढं आवरल्याशिवाय तर जात होते कामाला. तसे 9 वाजले असतील.
कोणाकडे जायचंय?
जायचंय खालच्या रानात.
गवार तोडतेत का?
हा. तुम्ही
ते मला पैसे लागत होते.
कशाचे पैसे?
लागत आहेत, एका माणसाचे पैसे घेतले होते मी.
आणि मग तुम्ही द्यायचे का मी द्यायचे ते?
माझ्याकडे नाही आले कुठून. तू जाती कामाला, तुझे पैसे दे.
म्हणजे मी कामाला जात
देऊच नाही, एक 2-3 हजार रुपये लागते दी.
आता परवा दिवशी तर 2-3 हजार घेतले ना, आता परत द्यायचे का तुम्हाला?
एवढे पैसे कधी घेतले?
हा परवा दिवशी तर घेतले ना 2000 रुपये.
काय खोटं बोलत, कुठून पैसे घेतले मी?
अहो काय बोलताय, घरात पैसे नाही येत 2000 रुपये. मला माहिती ना कोण घेणार आहे तुमच्या सोडून.
बरं ते संपले आता, दे आताचे दे. ते मागचं मला नाही माहित.
सगळे पैसे मीच बुजवते तुमचे आणि तुम्ही बसा उधारी करीत.
हे बघ, काल मी तुला खरं माहिती, मी पत्ते खेळलो होतो. ती एका जण झालं, द्यावं लागते मला त्याचे.
अहो खुशाल सांगत आहे, जणाची नाही तर मनाची तरी लाज ठेवा जरा.
ते काय मी लय बदलायचा प्रयत्न करतो पण ते नाही जात डोक्यातून, काय करू मी तरी?
अहो कस काय जात नाही? अहो घरात एक भांडा नाही ठेवलं, 2 वेळेचं जेवतोय ते पण खूप नाव जेवतोय.
भांडे लागतेच कशाला? दोन ताटल्या लागले आपण खायला किती लागते?
हा ना, उद्या पाहुणे आले त्यांना काय करायचं?
पाहुणे येऊनच द्यायच नाही घरी. काय लागते? मला नाही लागत कोणी पाहुणे, मला फक्त ते पैसे दे, बाकीच नाही माहिती.
हा तुम्हाला फक्त तुमचे मित्र आणि ते पत्ते एवढे एवढेच तुमचं विश्व आहे. मला कशाला लग्न करून आणले?
तू पत्त्यावर जाऊ ना, मित्रावर जाऊ नको. तुला पैसे मागितले तेवढंच कर.
कस काय द्यायचे, कोण द्यायचे बरं मी पैसे? म्हणजे मी इथं कामाला जायचे, तुमची उधारी बुजवत बसायची का?
काय होतं कामाला गेलो नवऱ्यासाठीच करतात सगळे.
हा तुम्ही काय करता बायकोसाठी? लग्नाच्या आधी तर लय स्वप्न दाखवले.
ते लग्नाच्या आधी असतं, झालं गेलं की विसरून जायचं असतं, काय नसतं ते.
अहो सगळ्यांच्या विरोधात जाऊन तुमच्यासोबत लग्न केलंय.
मग काय उपकार केले का माझ्यावर लग्न करून? कुणाबर तरी करावंच लागलं असतं. मीच उलटी तुला सांभाळून घेतलंय.
हा कळलं ना, माझ्या बापाने चांगले बागायतदार शेतीवाला स्थळ आणलं असतं, पण मी बसले तुमच्या नादी लागत.
पैसे पैसे दे बरं का.
अहो कुठून द्यायचे? तुम्ही तुमच्या मनात विचार करा ना.
कुठून द्यायचे मला काय विचारते तू? सतरा यायची मला, मला जेवायला नको आणि तुपलं तू खा, पण मला पैसे दे.
माझ्याकडे पैसे नाही, मी एकदा सांगते, खरंच पैसे नाही. अहो कालपासून 2च दिवस झाले कामाला जायला.
तू बोट फिट करू नको मला तसले. आज शेपारल्यावर झाले तू बाप पळून आले म्हणजे काय केलं? उपकार केले काय? लग्न केलं मी तुझ्या बरं.
मग मी तेच सांगते, लग्न केले ना मग जबाबदारीने सांभाळा.
दोन टायमाच खायला भेटतंय ना तुला, खायला भेटतंय ना, तेवढं भेटतंय ना, तेवढं गप खायचं.
मी कमवून मी स्वतः भाकरी आणते, सगळं करते.
काय आता काय माहिती तू कुठं बॉम्ब पाडली कमवून काय नको.
हा ना, उद्यापासून कामाला जात नाही, जाऊ द्या बस आपण.
कामाला जात नाही म्हणजे तुला पैसे द्यायचेत का?
नाही येत बरं का माझ्याकडे कामाला.
द्यायचे द्यायचे पैसे, पैसे पैसे दे तू.
माझ्याकडे पैसे नाहीत बरं का, मी आता सांगते. अहो माझ्याकडे पैसे नाही, कुठून देऊ मी?
एक काम करते, कानातलं ते काढून
अहो एवढंच राहिले, एवढं तर राहू द्या.
राय ना हो, काय लागतंय तुला?
काय लागतं म्हणजे?
माझ्या कानात काय आहे का? हाय कानात?
माणसं घालतात का कानात?
मग काय बाळा घालीत नाहीत काय?
मग करा कमवा घ्यावा बाया.
मी एक काम करतो, ती बाजारचा आणि तुम्हाला सोन्यात देऊन टाक. अरे गहाण ठेवतो कुठतरी, पैसे देतो आणतो मी.
अहो बाजार आणि कधीच कोण सोडवणार ते?
3-4 कोण पैसे देऊन तवा सोडू, 3-4 हजार माल घेतो राहिले तो देऊन टाकतो
अहो सुद्धा हो आता एवढंच राहिलंय फक्त, घरात तर काही ठेवलं नाही, हे तर राहू द्या आता.
मी. सुधरान तू मला सुधरायचं नको बघू, तुझं दे आधी पाडून ती.
मी देणार नाही, मी आता सांगते.
तुला द्यायची द्यायची का?
अहो देते थांबा.
द्यायची का नाही? हा दे.
एवढं वरतून भागल का तुमचं?
मग इतकं वेळेस नाही म्हणा काय करते
मार नका ना, तुम्हाला आताच सांगते.
बोट करत नाही तसले.
हा धरा, उद्या हे घेत, आता हेच घेऊन चाललेत ना, उद्या मंगळसूत्र घेऊन जा, उद्या मला पण विका, म्हणजे तुमचं समाधान म्हणजे होईल ना.
तुला कोण घ्यायचं? इकून कोण घेणार तुला? तू काय येतो यात?
अहो काय किंमत काढताय तुम्ही? तुम्हाला किंमत नाही म्हणून लोकल नाही का?
हीच जर गोडीत दिलं असतं तर मी आतापर्यंत तुझ्याबरोबर बोललोच नसतो.
अहो गुड कामाला गेले असते हे भांडण पण नसते झाले.
तू माझं काही कामाचं काढायचं नाही, लय काम केलंय मी, तुला माहित नाही.
माहितीये ना,
तो या पैसे लग्न करताना काय केलं मी आतापर्यंत?
फसवले तुम्ही मला. मला म्हणजे गाडी आहे माझ्याकडे, बंगला आहे, मी चांगलं कामाला आहे म्हणून मी तुमच्यासोबत लग्न केलं.
होईन म्हणलं होतं मी, येईन मग अजून मला काही दिवसांनी.
कधी असं पत्ते घेऊन येत असतं का?
काय पत्त्यावर किती लोक मोठा झाली,
हो सगळे काम धंदे सोडून पत्ते नाही खेळत,
फिरून माझं की एखाद दिवशी.
त्याच्यावरच बसा लक फिरत असतं का?
आणि कोणाला सांगायचं नाही, मी तुला खोटं खोटं आणून देतो. हो
लाज वाटते ना कोणाला सांगन म्हणून. अहो कशाला घेऊन जाताय, तेवढं तर आहे तर तेवढं तरी ठेवा उद्या.
अरे काय नवऱ्यासाठीच असतं सगळं, नवऱ्यालाच पाहिजे ना ते.
मग नवऱ्यालाच गाठ ठेवायचं का? हे मंगळसूत्र काय असतं?
इकाय मला कुठे इकता आला तुला तर ते आता तू इकायच्या मार्गावर आली माझ्या.
अहो तुम्हीच मला विकायच्या मार्गावर आले, काही ठेवलं नाही मला.
तुला इकून घेणार, अरे घेणार कोणी तुला?
हा तुम्हाला किंमत नाही म्हणून कोणाला नाही का?
गप गुन्हा भाकरी कराय बस आणि कामाला जा.
त्यासाठीच आणली मला.
हा मग कशासाठी केलंय? त्यासाठीच आणलंय कामाला जा.
कसा माणूस आहे बिनलाजा. हा मनाने केलं म्हणूनच मला असे दिवस काढावे लागते. घरच्यांचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. मी ना माझ्या आजीलाच फोन लावते आता. हॅलो
हॅलो.
हॅलो अक्का, मी बोलते.
का ग बाई?
काय सांगू अक्का, तुमचं ऐकलं असतं तर लय बरं झालं असतं, मला पस्तावा आला आता लय.
अगो बया, कशामुळं?
काय सांगू अक्का, एवढं मारलंय ना मला त्यांनी सकाळी, काम पण करत नाही मी, एवढं कामाला जाते सगळं करते तरी पण त्यांचं पोट भरत नाही, नुसते पत्ते खेळत बसतात ते पारावर जाऊन, बाकी काही करत नाहीत.
मग आता तुझा संसार परपंच आहे, सर्वे आम्हाला काय
आता तुम्ही पण असं बोलायला लागले, मी कोणाकडे जायचं बरं, कोणाला सांगायचं मी?
आधी नाही तुला कळलं, बापाला नाही, आईला नाही विचारलं पुसलं, आजीला नाही विचारलं, आजीचा तरी विचार केला का ना? आता आजीला फोन करते, काय करू ग आता?
आता मला माहित होतं का, मला माहित होतं का असं होईल म्हणून माझ्यासोबत.
मग स्वतःच्या पायावर कशी पळपळ उभा राहिली, सारी इज्जत नाही इज्जत घालवली ना, आता कशाला गाराणं करते आम्हाला? तुझा नवरा आहे तो तू बघ.
आजी तू तरी नको असं बोलू ग, पप्पा असे बोलते म्हणून मी तुला फोन लावला ना.
हा मग पप्पाचा बी अपमान नाही झाला तुझ्या?
आता सगळं कळतंय मला, पण मी काय करू सांग बरं. आता झालं ना, चुकलं ना माझ्याकडून, मान्य आहे ना मला.
अगं मग मग आता तुला चुकलं, मग तपली तू चुकी मापावरच घ्यायची. तुझा नवरा आहे तपला तो बघायचा.
आजी तू तर नको ना ग बोलू असं. मी त्यांना एकदा फक्त समजून सांगा तुम्ही त्यांना. मी तर त्यांना खूप समजून सांगितलं, पण त्यांना तर माझं अजिबातच कळत नाहीये. असे माझा संसार मोडेल ग सगळा.
अगं मग खरं झालं, पण हानमार कशावर केला, का म्हण केला?
त्यांना नुसते पैसे लागत आहेत, ह्याच्याकडून त्याच्याकडून पैसे घेतात, पत्ते खेळत बसतात, त्याच्यात पैसे नासून टाकीतात. एवढे दिवस मी कामाला जाते, ते पैसे दिले ते ठीक होते, आज पैसे नव्हते तर आज माझे कानातले घेऊन गेले ते, उद्या मंगळसूत्र घेऊन जातील.
मग पर्याय काय, तपलं तो तपल्या मालकाला बघायचं.
आजी ये ना ग तू एकदा तरी, तू एकदा समजून सांगितलं ना तर ऐकतील ते, माहिती का?
बर बर, आता हो काय कर, तुझ्या बापाजवळ देते तू आता. मग आमचं काय सांगायचं आणि विचारायचं पुसायचं नाही, तुझा बापान तू बघून घे बाय.
आजी तू सांग ना ग एकदा त्यांना समजून.
हॅलो.
हॅलो
हा.
पप्पा, तुम्ही या ना एकदा इकडं.
का जोड खायचं बाकी राहिलेत का अजून?
का बरं असं बोलताय? बरं झालं, चुकलं मान्य आहे मला, पण आता आता तुमची खरंच मला लय गरज आहे हो इथं.
अगं काय चुकलं, कवर चुकलं? हा कवर तेव्हा ऐकून दाखवणार मला. अरे ह्याच्यासाठी आधी लग्न जमवताना आई बापाला सांगायचं असतं. आम्ही पोराची माहिती काढतो. तुझ्या नवऱ्याचं सुद्धा आहे ना, काय करतो, कुठं जातो, कसला उद्योग करतो, तुमच्या दारात कागद कसला पडतो ते सुद्धा मला माहिती आहे.
मला नव्हतं माहिती हे असं. मी एक वेळेस गरिबी काढू शकते हो, पण हे अशा हानमार मला नाही सहन होते. माझ्या 50 पर्यंत आले म्हणून मी तुम्हाला सांगते, प्लीज माझ्यासाठी एवढ्या एवढ्या वेळेस तुम्ही इथे येऊन त्यांना समजून सांगा.
हा, मला माहितीच होतं, तुझा फोन यायचीच वाट बघत होतो मी. हे सगळं उद्योग तुझ्या नवऱ्याचं मला आधी माहिती होतं आणि त्याच्यासाठी तुला थांबवित होतो मी. पण ऐकलं का आमचं? बरं एक काम कर आता,
हम्म.
निघतो मी इथनं, येतो.
हो चालेल.
हा ठेवू का?
हा. आजी
काय झालं बाई, काय रडत एवढी?
अगं मला लय मारले अगं यांनी.
कुठे आहेत आता, कुठे गेले?
घरात झोपलेत अगं, पैसे मागतात सारखं रोज रोज. आज पैसे नव्हते बघ, कानातले घेऊन गेले, काहीच नाही ठेवलं माझ्याकडं.
बरं आता नको रडू, गप गप गप, रड नको आता. सांग तुझ्या बापाला, आजीला काय सांगते गारानं तवा विचारपूस नाही केला, आली निघून.
तुला अक्कल नाही, तू कायला झक मारायला लग्न केलं आणि एवढा त्रास होता, यायचं ना घर सोडून मग सरळ.
कोणाचं घर सोडून? बायको आहे माझी ती. तुम्ही आले कधी, कस काय आले इकडे?
कस काय आलो म्हणजे?
मग
मी
कधी नाही तर पोरीने फोन केलाय, वैतागले अक्षरशः तुम्हाला.
काय फोन केलता तू? काय फोन केलता तू?
बघितलं का?
एवढं हाणलं होतं काय तुला? पैसेच मागितले होते ना.
हो मग
बायकोलाच पैसे मागन का दुसऱ्याला मागन मी?
बायको आहे ना, बायको सारखी ठेवा तिला. हाय का अंगावर एक डाग तरी? काय बोलताय तुम्ही, कसं वागताय, पटतं का तुम्हाला?
लागत आहेत पैसे, काय ला पैसे घे मागितले मी, काय केलं दुसरं?
कशाला लागतात पैसे तुम्हाला?
आणि तो रडायला कडायला काय झालं रे? बारीक राहिली काय पोरगी तू? काय माझ्या लग्नात काय आयर नाही दिला, होंडा नाही दिला मला तेव्हा तुम्ही मला सांगायला लागली. मी हेमतेव आणली तुम्हाला. तुम्ही जेव्हा प्रेम दिलं असतं काय लग्न केलं असतं माझ्यावर तिने?
एवढी गरज होती ना पैशाची, मागायची भीक आमच्याकडे दिली असती तुम्हाला.
म्हणजे तुम्हाला भिकारी भिकारी समजेल काय मला?
करी नाही तर काय, बायकोकडे भीक मागतो त्याला काय म्हणतात?
ती कामाला जाते, मला अजून काम लागत आहे, होतंय माझं काय लागत आहे लग.
अहो नाही काय, कसलं लकन कसलं काय, जुगाराचं घाण सवय लागल्यात तुम्हाला.
काय मी एकटा खेळतो काय सारे दोन्ही खेळत राहतो, तुम्हाला काय माहितच नसल्यासारखं करताय.
अहो नालायक काम एकाने केलं आणि 10 जणांनी केलं ना तरी ते नालायकच असतं.
हे ऐकायचं होतं का? हे ऐकायचं होतं? चल काय
हो अहो निदान आमच्या समोर तरी हात नका लावू तिला.
फोन करायचं काय गरज होती तिला?
मग काय करीन ती, जीव द्यायचा का तिने? आता तेवढंच बाकी राहिलंय.
बापाला तर बापाला फोन केला ना, आजीला सुद्धा केला. आई बापाला फोन करून आजीकडे फोन करती, तिला धूक लागल्याशिवाय तिने फोन केला का?
तुम्ही मग आल्या वाटण माघार नाही का? चल
मी नाही येणार आता,
नाही काय
या बघा, तुम्हाला एक सांगतो मी, तिला आहे ना मी आता माझ्या बरोबर घेऊन जातोय आणि तुम्हाला एकदा विनंती करतोय मी, सुधरा आता तरी, नीट वागा, संसार आहे तुमच्या माग.
सांग.
उद्या पोरं बाळ झाले हा तमाशा दाखवणार का?
आज तू सुधरणार कोण आहे रे मला? माझ्या बापा कोण नाही सुधरणार, तू कोण सुधरणार मला?
अरे दारू बिरू बी पितय का?
म्हणूनच अशी बोलायला लागलेत.
कधी दारू पेलो मी?
वास चालला अख्ख्या तोंडाचा तुमच्या.
थोडीफार कधी तरी काय मटण खायला गेलो मग घेत असतो माणूस. चल मला बाकीच काय ऐकत नाही, तुम्ही आल्या वाटण निघा.
अहो पण
तुम्हाला कोणी यायला सांगितलं होतं दारात?
इकडं
चल ना,
मला नाही यायचं, मला नाही राहायचं तुमच्यासोबत. मला आता माझ्या आई वडिलांच्या घरी जायचंय.
हे बघा, तुम्हाला एक शेवटचं सांगतोय मी, पोरगी आहे ना कुठल्याही परिस्थितीत मी इथं ठेवणार नाही. तिला मी आता घेऊन जातोय आणि वर्षभरात तुम्ही जर सुधारला,
मला गरजच नाही कोणा. जा कुठं घेऊन जायचं ती सांभाळ जा. कोण ती मला म्हणते ऐकणार आहे तुम्ही, कोण घेणार आहे तिला? चल निघ.
याच्यासाठी लग्न करायचं होतं ना तुला, झालं का समाधान आता? या बघा, आणि निघून सुद्धा गेला तुझा नवरा, लाज आबरू आहे का?
जिरली आता स्वतः करून.
चला बघू आता वर्षभरात काय फरक पडला ना त्याच्यात तर आहे, नाही तर पोरगी काय जड नाही मला. कळलं का? पोरगी जड नाही, लाज नाही ह्याला, पाणी सुद्धा विचारलं नाही, पहिल्यांदा आलोय घरी.
बेवड्या भोकाचा बघितला मनाने कारभार केलाय. चल आता बस गाडीवर.
हा.